डॉक्टर मोहन धारिया, माजी केंद्रीय मंत्री तसेच वनराई संस्थेचे संस्थापक यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने आज कवडासर येथे सात शाळांना, त्यात कवडासर, चिमनपाडा, चिल्लारपाडा, देवघर, शिवारपाडा, शिवपाडा, बाडगीचा पाडा, निचईपाडा यांना संगणक संच, CPU संगणक, टेबल फॅन, कपाट, खुर्ची, ऑफिस टेबल प्रदान वाटप करण्यात आले. कवडासरचे मुख्याध्यापक विलास पाटील यांनी डॉक्टर पद्मभूषण मोहन धारिया यांच्या जीवनपटाविषयी माहिती दिली. वनराईचे समन्वयक योगेश खैरनार, दिलीप वळवी, पंडित इंजिनियर, कवडासर शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष भारत चौधरी अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमासाठी सरपंच ताराबाई शंकर राऊत, उपसरपंच मधुकर कराटे, ग्रामसेविका केदार मॅडम, सुरेश गवळी, एकनाथ राऊत, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष माननीय माणिकराव कराटे, माजी उपाध्यक्ष शांताराम कराटे, नवनाथ महाले, सुधाकर चौधरी, जनार्दन शेवरे, एकनाथ राऊत, खंडू भरसट, विश्वनाथ चौधरी, माजी सरपंच कृष्णा राऊत, बाडगीचा पाडाचे पोलीस पाटील शंकर तुंगार, सोमनाथ हिंडे, ग्रामसेवक पवार भाऊसाहेब, SMC अध्यक्ष अनिल हिंडे, तसेच देवघरचे भारत बेंडकुळे, सरपंच जाधव, रानपाड्याचे राजेंद्र चौधरी, चिमनपाड्याचे अध्यक्ष अशोक राऊत तसेच ग्रामस्थ, सर्व शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन खिल्लार सरांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.